श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अंगावर फाटलेला कपडा शिवत असाल तर सावधान. मित्रांनो, आपले आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्याला देऊ नका. मित्रांनो, फाटलेले कपडे अंगावर शिवणे म्हणजे अलक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करणे, म्हणजेच दुर्दैव, गरिबी, दारिद्र्य, अपयश आपल्याकडे खेचणे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमची जपमाळ दुसऱ्याला देत असाल किंवा तुमचे आसन दुसऱ्याला देत असाल तर तुम्ही ही एक महाचूक करत आहात आणि यामुळे आयुष्यात काय घडते ते या व्हिडिओमध्ये नक्की पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कुठे स्किप न करता पहा. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेत नाही, फाटलेला कपडा शरीराची ऊर्जा नाही तर ऊर्जेची भोकं निर्माण करतो आणि जपमाळ, आसन ते फक्त वस्तू नाहीत, ते तुमच्या आत्मशक्तीचे आरसे आहेत. आणि जेव्हा तुम्ही ते दुसऱ्याला देता तेव्हा तुम्ही नकळत स्वतःचं नशीब त्याच्याकडे देत असता. आसन म्हणजेच साधनेचं चुंबक. आपण ज्या आसनावर रोज बसतो तिथे आपली कुंडलिनी ऊर्जा आणि विचारांचे कंपन साठतात. जेव्हा दुसरी व्यक्ती त्याच आसनावर बसतो त्याचं आभामंडल त्या ऊर्जेशी भिडतं आणि दोघांची ऊर्जा एकमेकात मिसळते. जर त्याचं मन नकारात्मक असेल तर तुमची शक्ती ओसरते. म्हणूनच शास्त्रात सांगितलं आहे, आपलं आसन, आपली जपमाळ आणि आपली साधना या गोष्टी कधीही दुसऱ्याला देऊ नयेत. तसेच मित्रांनो, आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास वापरण्यास का देऊ नये? याचं उत्तर म्हणजे त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्या आसनावर आळस येतो, आपली साधना व्यर्थ जाते. म्हणून कधीही ही अशी चूक करू नका. नंबर दोन, देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध का लावावा? याचं उत्तर म्हणजे हाताची पाची बोटे ही त्या तत्वाशी निगडीत आहेत. जसं की अंगठा आत्म्याशी, तर्जनी पितरांशी, मध्यमा स्वतःशी, अनामिका देवाशी, करंगळी ऋषीमुनींशी. म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावे. नंबर तीन, समईत नेहमी एक, तीन, पाच किंवा सात अशा विषमवातीच का असाव्यात? समवाती का असू नयेत?
विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. नंबर चार, अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये? याचं उत्तर म्हणजे मित्रांनो, पितरांना दोष लागतो म्हणून. नंबर पाच, उंबऱ्यावर बसून का शिंकू नये? मित्रांनो, उंबरा हा मुळातच बसण्यासाठी नाही, तेथे सर्व तीर्थे बसतात आणि तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते. शिंकेने तिला व्यास येतो, त्यामुळे अपशकून घडतो, म्हणून घडल्यास पाणी शिंपडावे. नंबर सहा, निजलेल्या माणसास का ओलांडून जाऊ नये? याचं उत्तर आहे, झोपलेला शव असतो म्हणजे शिव असतो म्हणून. नंबर सात, मांजरांना प्रेत ओलांडून का देऊ नये? याचं उत्तर असं आहे, प्रेत प्रेतच राहते म्हणजे पिशाच्च योनीत जाते, त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. नंबर अठरा, रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नयेत किंवा दुसऱ्यास का देऊ नयेत? याच्यात मित्रांनो करणी तत्व आहेत, आकर्षण क्रिया पटकन होते व बळीतत्व आहे म्हणून. नंबर नऊ, सायंकाळी केर का काढू नये? लक्ष्मीला आवडत नाही, लक्ष्मी हळूहळू निघून जाते व अलक्ष्मीला हे आवडते म्हणून. नंबर दहा, रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार का करावा? उत्तर, शव शिव म्हणून नमस्कार करावा. अकरा, कुणाच्या घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे का म्हणावे? मित्रांनो, याचं उत्तर असं आहे की येणे घडते नाहीतर कायमचे जाणे होते. नंबर बारा, एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? उत्तर, दश इंद्रियाचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.